नमस्कार मित्रांनो, चोराडे या ठिकाणी मैदान चालू आहे. ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 20 गट पळाले. त्या 20 गटामध्ये कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळाला आणि नक्कीच महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर आलेला आहे आणि नक्कीच बकासूरचा पैरा कोण होता, बकासूर कोणत्या गटात पळाला आणि बकासूरची गाडी कोणी चालवली नक्कीच बघा. गट क्रमांक 1चा निकाल आहे. 1मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी चोराडे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गोरेगाव वांगीकरांचा गुरु पळाला आणि त्याच्यासोबत जो आदत बैल पळाला. सुंदर अशी गाडी मोरा ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी विहापूरकरांचा शूटर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आदत वादळ पळाला 007 या नावाचं. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 3चा निकाल आहे. 3मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, पावर आणि हरण्याची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. इंदापूर वडूज या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. बैलांची नावे काय समजली नाहीत. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कचरेवाडी माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. माळशिरस कचरेवाडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत आदत किंग थैमान पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ढवळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. भावा भावांचा साज पळाला. शंभू आणि तेजा पळाला. शंभू आणि तेजाची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी पिंट्या ग्रुप लेंगरे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. 8चा निकाल पेंडिंग आहे. 9चा निकाल घेतोय. 9मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी महिब्या आणि शिरसवडीकरांचा बारीक ड्रायव्हर यांचा रुबा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी खटाव बनपूर यांचा घरचा साज पळाला. मथुर आणि सर्जा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. मथुर सर्जा तो नव्हे, हा बनपुरीकरान खटाव यांचा घरचा साज आहे. गट क्रमांक 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी दोरगेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. वांगीकरांचा तुफान पळाला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. दत्ता मोठे नंदेश्वर यांचा रतन आणि नखऱ्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळाली. आप्पा ड्रायव्हर यांनी पळवली गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी गजाभाई या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुळीकवाडीकरांचा गुरु पळाला आणि कलेढोणकरांची नशा पळाली. नशा आणि गुरुची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर पळाला आणि त्या बकासूरसोबत पळाला सुळेवाडीकरांचा, एक मिनटं, प्रशांत दिसले सुळेवाडी यांचा सर्जा पळाला. आदतमधला सर्जा आहे आणि नक्कीच गाडी सेमीफायनलसाठी पात्र केलेलं आहे सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी. बघूया बकासूर सेमीफायनलमध्ये काय कमाल करतोय. गट क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी किनी प्रशांत भोसले या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विनायक शेठ लिंगरे यांचा रेहमान पळाला आणि त्याच्यासोबत रेहमानसोबत पळाला आदत किंग सोन्या. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 17चा निकाल. शेनवडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी मणीची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 19चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक स्वाती ड्रायव्हर चोळा यांचा पिस्टन आणि रायफल, शिरसवडीकरांची रायफल ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. शिरसवडीची रायफल आज कमाल करेल वाटते, बघूया. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी सातारा रोड या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेले. खूप साऱ्या शुभेच्छा. हे होते आदतचे 1 ते 20 गट आणि आता नक्कीच मला वाटते आदत घेतात का दुसऱ्याचे घेत आहेत बघूया, परंतु हे होते निकाल. धन्यवाद.